महाराष्ट्राच्या राजकारणात नवी राजकीय समीकरणं तयार होण्याची चिन्ह दिसत आहेत. पुण्यात रविवारी होणाऱ्या युवा संघर्ष निर्धार परिषद 2025च्या पार्श्वभूमीवर राज्यातील तीन बडे नेते एकत्र येत असल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. या परिषदेत राष्ट्रीय समाज पक्षाचे mahadevjankar, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे rajushetty आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे bacchukadu हे एकत्र मंचावर येणार आहेत. खोट्या आश्वासनांना कंटाळलेल्या तरुणांचा बुलंद निर्धार अशी या परिषदेची टॅगलाईन आहे, ज्यातूनच या नेत्यांचा उद्देश स्पष्ट होतो: सत्ताधाऱ्यांविरोधात नवा पर्याय निर्माण करणे. सध्या विधानसभेत प्रमुख तीन विरोधी पक्षांची मिळून अंदाजे 50 आमदारांची संख्या आहे. शिवसेना ठाकरे गटचे 20, काँग्रेसचे 16, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे 10 आणि इतर पक्षाचे आमदार. मात्र सत्ताधाऱ्यांकडून ऑपरेशन लोटस आणि ऑपरेशन टायगर राबवून या आघाडीला कमकुवत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अनेक नेते eknathshinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करत आहे, ज्यात राजन साळवी, संजना घाडी, संजय घाडी आणि काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांचाही समावेश आहे. याआधीही bacchukadu, rajushetty आणि युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी परिवर्तन महाशक्ती आघाडी स्थापन केली होती. मात्र महायुतीच्या लाटेत त्या आघाडीला फारसं यश मिळालं नाही. आता जानकर, शेट्टी आणि कडू पुन्हा एकत्र येऊन नव्या आघाडीच्या स्थापनेची शक्यता वर्तवली जात आहे. या तीन नेत्यांच्या ताकदीकडे पाहता जानकर यांना धनगर समाजाचा पाठिंबा आहे, बच्चू कडूंचा राज्यभर जनसंपर्क आहे आणि राजू शेट्टीचं शेतकरी वर्गात विशेष वजन आहे. ही नवी आघाडी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात काय करिश्मा करणार, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहील.